हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय. हिंदू धर्म की जय, भारत माता की जय.
सांगली येथे ख्रिश्चन धर्मांतरासाठी होणाऱ्या जाचाला कंटाळून ऋतुजा या हिंदू मुलीनं 7 महिन्यांची गर्भवती असताना आत्महत्या केल्याची घटना घडलेली होती. याचे पडसाद सोमवारी कोल्हापुरातही पाहायला मिळाले. या घटनेचा तीव्र निषेध करत कोल्हापुरात सकल हिंदू समाजाकडून बाईकवरून निषेध रॅली काढण्यात आली. कोल्हापुरातील आईचा पुतळा येथून सुरू झालेली ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आली. यावेळी जबाबदार ऋतुजाच्या मृत्यूस असलेल्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि सक्त धर्मांतर बंदी कायदा अंमलात आणावा या मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या. तर यापुढे अशा पद्धतीच्या घटना घडल्यास संबंधितांना ठेचून काढू असा इशारा aamdaar mahesh landge यांनी दिला.
स्वर्गीय आमची ऋतुजाताई हिला न्याय देण्यासाठी आज करवीर नगरीमध्ये कोल्हापूरमध्ये आज सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आज एक निषेध मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. कलेक्टरांना त्या संदर्भामध्ये निवेदन देण्याकरता आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. राज्यामध्ये धर्मांतर बंदी कायदा व्हावा याकरता आम्ही सगळेजण मंडळी सकल हिंदू समाज आग्रही आहे. ज्या प्रकारे आमच्या या ऋतुजाताईवर अन्याय झाला, ज्या पद्धतीनं तिला दबावाखाली येऊन आपलं स्वतःचं आयुष्य संपवावं लागलं, अशी घटना परत आमच्या या राज्यामध्ये कुठल्याही आमच्या समाज बांधवांच्या कुटुंबामध्ये घडू नये, आमच्या कुठल्याही माता भगिनीच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारची घटना घडू नये, त्याकरता आम्ही सगळे सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आज एकत्रित झालेलो आहोत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भातला एक निवेदन मी मुख्यमंत्र्यांना देणार आहे. आज कलेक्टरांना दिल्यानंतर आम्ही निवेदन मुख्यमंत्र्यांनाही त्या निमित्तानं असं निवेदन देणार आहे. अशा अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. मी नेवाशाची एक घटना सांगितली तर अक्षरशः डोळ्यात पाणी येते. 10-10 वर्षाच्या दोन मुली, एकाच आजीच्या दोन नाती, 10-10 वर्षाच्या मुलींवर एका ख्रिश्चन धर्मगुरूनं अत्याचार केला, बलात्कार केला. अशा घटना या महाराष्ट्रात घडतायत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये घडतायत. आणि अशा पद्धतीनं जर हे धर्मगुरू जे स्वतःला ख्रिश्चन धर्माचे अनुयायी समजतात, असे जर चुकीच्या पद्धतीनं आमच्या या राज्यामध्ये जर धर्मांतर करत असतील तर अशा धर्मगुरूंना ठेचून मारण्यासाठी, ख्रिश्चन या पादरींना ठेचून मारण्यासाठी आम्ही सगळेजण हिंदू धर्मातील सर्व बांधव एकत्र येऊ, आमच्या सर्व माता भगिनी एकत्र येऊ आणि त्यांना जशास तसं उत्तर देऊ.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.